माझे नाव बालाजी विनायक साळुंके, राहणार बेलकुंड. माझे वय एकोणचाळीस आहे आणि मी शेती करतो. माझ्या बालाजी कृषी सेवा केंद्र दुकान पण आहे आणि मी शेतात काम करत असताना माझ्या पोटात थोडं दुखा लागलं आणि मी डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरने तपासल्यानंतर डॉक्टरनी मला म्हणले की सोनोग्राफी करून बघितली पाहिजे. नंतर मी सोनोग्राफी केली तर डॉक्टरनी मला म्हणले की राईट किडनीमध्ये आठ एम एम खडा होता आणि लेफ्ट किडनीमध्ये पाच एम एम होता. डॉक्टरने बरेच औषध दिले, परंतु मला काय त्याचा फरक पडला नाही आणि ऑपरेशन करावं हे विचार माझ्या डोक्यात नव्हता, कारण ऑपरेशन करावं तर मला शेतात काम करावं लागतं. त्याचं ऑपरेशन शक्यतो मी टाळण्याचा प्रयत्न केला आणि मला परमनंटली औषध पाहिजे होतं. बरेच औषध मी ब- खाल्ले दुसऱ्या कंपनीचे, परंतु मला काहीच फरक पडला नाही. मूतखड्याच्या त्रासाच्या औषधासाठी बघत असताना मी Disocalची ॲड फेसबुकवर पाहिली आणि ते औषध मी चालू केले. Disocalचा डोस सकाळी दोन गोळ्या आणि एक ग्लास पाण्यामध्ये लिक्विड औषध पंधरा एम एल दोन टाईम असं मी घेत होतो. आयुर्वेदिक असल्यामुळं मला त्या Disocal कंपनीचं औषध मी निवडलं आणि मी पंधरा दिवस कंटिन्यू मी केलेलं आहे, त्याच्यामुळं मला फरक पडला. त्याच्यासोबत मी जे पत्ते दिले होते काटेकोरपणे मी पाळलं पण आहे. दोन्ही पण खडे पंधरा दिवसात विरघळून बाजूला निघाला. दोन वर्षाच्या नंतर मला त्रास कसलाच नाही आणखी. अशी मी बरेच औषधं दुसऱ्या कंपनीचे खाल्ले, पण मला मला काहीच उपयोग त्याचा झाला नाही. मला फक्त Disocal कंपनीचंच औषध त्याच्या त्याने मला फरक पडला आहे. मी बऱ्याच जणांना दुसऱ्या पण सांगतो की हे औषध तुम्ही घ्या, तुम्हाला लवकरात लवकर याचा रिझल्ट भेटेल. मूतखड्याचा ज्यांना त्रास असेल त्यांनी Disocal औषध आजपासूनच चालू करा.
Disocal आता Tata one M G, Amazon, Flipkart आणि निवडक मेडिकल व आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध.